गोपनीय शाखेला हा अंदाज माझी माहिती आहे की हा अंदाज आलेला इन्फॉर्मेशन त्यांना दिलेली पूर्ण माहिती होती त्याला की होणार आहे आणि मी मी स्वतः सात आठ वेळा फोन केला त्या डीएसपी डी डीएसपी पीने मेसेज टाकला किमान एकदा तरी फोन घ्यायचा ठीक आहे माझा फोन का मी करत होतो तर संदीप क्षीरसागर म्हणत होती माझी बायका मुलं माझ्या घरात अडकली आहेत साहेब कुठल्याही परिस्थितीत फोन करा पोलिसांना पाठवा मी आयजी न फोन केला आयजीनी दोन वेळा फोन घेतला आणि मग काहीतरी त्यांनी अरेंजमेंट केली माझा मुद्दा एवढाच आहे अध्यक्ष मोदय की पालकमंत्र्यांनी एसआयटी स्थापन करण्याची मागणी केली अजून काय एसआयटी स्थापन नाही केली तुमचा इंटरेस्ट काय मला काही कळत नाही पालकमंत्र्यांनी ज्यावेळी घोषणा केली आणि मागणी केली दुसऱ्या दिवशी फडणवीस साहेब एसआयटी स्थापन करायला पाहिजे होती ती स्थापन न करण्याचं कारण काय हा दुसरा प्रश्न तिसरा प्रश्न मी आता परवाही काल ही भाषणात सांगितलं त्या अंतरवाली सराटीला लाठीचार्ज झाला त्याची चौकशी करा न्यायालयीन चौकशी करा म्हणतोय तसे हेही प्रकरण न्यायालयीन चौकशी करायचं आहे कारण या शहरामध्ये एक मॉप फिरतोय आणि फिरत असताना त्यांना कोणी हटकाव करत नाही आणि साधी फायरिंग करून जरा फायरिंग केलं तर हिता बसलेले सगळे बाहेर जातील अध्यक्ष महोदय जीवाची भीती प्रत्येकाला असते परत हे जे फिरत होते ते कोणत्या अंमली पदार्थाच्या प्रभावाखाली होते हेही बघण्याचं ही माहिती अध्यक्ष अध्यक्षमध्ये मिळणं हो आवश्यक आहे आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे पप्पू शिंदे नामक शेवटचा प्रश्न पप्पू शिंदे नामक त्यात एक कॉर्डिनेटर आहे हा पप्पू शिंदे हा एका राजकीय पक्षाचा अध्यक्षाचा भाचा आहे पप्पू शिंदे आणि त्याच्याबरोबरचे सगळी गँग ती त्या शहरात या सगळ्यांचं नेपथ्य करत होती आणि त्यामुळं भुजबळ साहेब दुसऱ्या दिवशी जाऊन आले त्या दिवशी त्यांनी जी भावना मांडली ती योग्य आहे कुठल्याही लोकप्रतिनिधीच नाही सामान्य माणसाचं घर जळलं तरी आपण जाऊन बघून त्याला दिलासा देतो त्यामुळे अध्यक्ष महोदय राज्याच्या मंत्रिमंडळात भुजबळ साहेब गेले ठीक आहे पण अध्यक्ष महोदय त्या ठिकाणी गृहमंत्री किंवा गृहमंत्र्यांचे प्रतिनिधी त्या ठिकाणी पालकमंत्री यांनी त्या ठिकाणी बैठका घेतल्या असतील घेतल्या ना घेतल्या का नाही हा तर ते त्या बैठकीत काय निष्पन्न झालं आणि आता उपमुख्यमंत्री महोदयांनी जे सांगितलं त्याप्रमाणे या पप्पू शिंदे जो आहे त्याचे लागेबांधे कुणाशी आहेत ते सभागृहात आम्हाला माहिती आहेत कुणाशी आहेत आम्ही ते नाव घेणं योग्य नाही पण आपण जर सांगता आलं तर आनंद होईल खासगीच सांगितलं तरी चालेल पण अध्यक्ष मध्ये तुम्ही ते जाहीरपणाने सांगू शकणार नाही आणि सराईत गुन्हेगार हल्लेखोरात होते आपणच मंत्री आता उत्तर देताना सांगितलं की सराईत गुन्हेगार त्यात सापडले पोलिसांना दिसत नव्हते का या गँगमध्ये नेहमीचे सराईत गुन्हेगार आहेत आपणच म्हणता की सराईत गुन्हेगार सापडले तर सराईत गुन्हेगार त्या मध्ये फिरतात म्हटल्यावर तर दोन मिनिटात पोलिसांनी त्यांचा कार्यक्रम पूर्ण करायला पाहिजे होता पण ते झालं नाही अध्यक्ष मध्ये त्यामुळे पोलीस महाराष्ट्रातले आता माग हात धरून सगळ्या बघ्याच्या भूमिकेत जर गेलेले असतील तर महाराष्ट्रात मी काली सांगितलं राज्य कोणाचं येऊ हो। पण पोलिसच जर काही करणार नसतील आणि पोलिसच सगळ्या असल्या गोष्टींना थांबवता थांबवत नसतील तर अध्यक्ष दुर्दैव आहे आणि म्हणून लॉ अँड ऑर्डरची परिस्थिती आपण त्यासाठी म्हणतो की लॉ ऑर्डरची परिस्थिती मधल्या उदाहरणामुळे आपली अधिक खाली गेली आहे असं दिसतं म्हणून एसआयटी स्थापन कधी करणार आणि एसआयटी स्थापन करत असताना या ठिकाणी पप्पू शिंदे आणि गँग यांचे राजकीय लागे बांधे हेही स्पष्ट करावेत जयंतराव तुम्ही कागदपत्रही पडताळून पहा याचा कुठलाही इंटेलिजन्स मिळालेला नाही कारण मुळात माजलगावची देखील जी घटना होती माजलगावच्या घटनेमध्ये त्यांनी ती जी काही क्लिप वगैरे झाली त्याच्या विरुद्ध एक आंदोलन ठेवलं होतं घरापासून दूर होतं ते तिथे आंदोलन नव्हतं आंदोलन संपवलं तोपर्यंत काही झालं नाही आणि त्याच्यानंतर हा मॉप गेलेला आहे त्याच्यामुळे आणि बीडचा तर कुठलाही इंटेलिजन्स त्या ठिकाणी नाही आपण जे म्हणता की पोलिसांनी फायरिंग करायला पाहिजे होतं कदाचित त्यावेळे परिस्थिती पाहून त्या ठिकाणी पोलिस तशा प्रकारचा निर्णय घेतात आणि अनेक वेळा पोलिसांवर दोन्ही बाजू होतात आता अंतरवाली सराटीमध्ये पोलिसांनी सत्तर पोलिसांना त्या ठिकाणी ते, ते जखमी झाले अंतरवाली सराटीमध्ये पोलिसांनी जर थोडी कडक कारवाई केली तर म्हणजे आता मी म्हणणार नाही पण राज्यातल्या मोठ्या मोठ्या नेत्यांनी पोलिसांनाच टार्गेट केलं पण माझं म्हणणं आहे की आपली भावना योग्य आहे आपल्या भावनेशी मी बिलकुल त्याच्यामध्ये माझं दुमत नाही याच्यामध्ये कदाचित अजून कडक कारवाई करता आली असती पण अनेक वेळा तिथली परिस्थिती बघून आता जसे तीस लोक आहेत आता एवढा पाच हजार लोकांचा पॉब आहे तिथे काही पोलीस एवढ्या संख्येने नाही आहे की अरे हा सापडला याला उचलून घेऊन जाऊ अशा बाबांना आपण तर गृहमंत्री राहिलात आपल्याला कल्पना आहे एका ठिकाणी पाच हजार होता एका ठिकाणी तुम्ही नव्हता हो तिथे तुम्हाला काय माहिती आहे अरे सीसीटीव्ही फुटेज मध्ये काय येतं सगळं सगळं थोडी येतं सगळं थोडी येतं सीसीटीव्ही मध्ये किती लोक माझ्याकडे शेवटी रिपोर्ट आमच्याही कडे आहे जो काही होता हा मोठा मॉब होता त्या ठिकाणी आणि त्याच्यामुळे जयंतराव अरे बाबा एफ आय आर हा फर्स्ट इन्फॉर्मेशन रिपोर्ट आहे त्याच्यात अनेकांचे नावं देखील नसतात नंतर त्यांच्यावर कारवाई होते असं काय करताय त्याच्यानंतर पहिल्या फर्स्ट इन्फॉर्मेशन रिपोर्ट याचा अर्थ सगळ्या गोष्टी त्यात येत नसतात फर्स्ट इन्फॉर्मेशन रिपोर्ट नंतर आता हे जे लोक आपण पकडतो त्यांचे नाव आहेत का त्याच्यामध्ये नाही आहेत तेव्हा माझं उत्तर उद्या तुम्ही बोला ना परत तुम्ही बोला परत माझं उत्तर उद्या त्यामुळे या ठिकाणी जयंतराव ही गोष्ट खरी आहे की याच्यामध्ये अधिकची कारवाई व्हायला पाहिजे होती आणि म्हणून मी सन्मान्य पालकमंत्र्यांशी चर्चा केली होती एस आय टीच्या संदर्भात पण माझी पोलीस प्रमुखांशी ज्यावेळेस चर्चा आली त्यावेळेस त्यांनी सांगितलं की एका लेवलला आपली इन्क्वायरी पोहोचली आहे त्याच्यामध्ये पुन्हा आपण नवीन अधिकारी त्या ठिकाणी आणणं म्हणजे ती इन्क्वायरी कदाचित थोडी डिरेल होईल पण माझी हरकत नाही आहे जर सभागृहाची इच्छा असेल तर या संदर्भात दोन दिवसामध्ये आम्ही एस आय टी स्थापन करू आणि एस आय टीला ही कारवाई त्या ठिकाणी देऊ आपण पप्पू शिंदेबद्दलच काय विचारलं मी नावं सांगू आता फोटो पण दाखवू कोणा कोणासोबतचे कोण कोण लोक आहेत याला राजकीय वण देऊ नका जयंतराव नाही मग याच्यामध्ये हा सुरत चुंगडे कोण आहे शिराळे कोण आहे नवनाथ शिराळे तो नाही नाही असं नको नको हा बघा हा राजकीय विषय नाहीये साहेब नाही आहे आणि आता हे हे बघ हे सगळे फोटोग्राफ माझ्याकडे कोणाचा कोणासोबत कोण आहे कुठला आरोपी कोणासोबत आहे त्यामुळे याला राज असं आहे कोणाच्याही पक्षाचा असो ज्यांनी जाळपोळीमध्ये त्या ठिकाणी काम केलं त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे ती कारवाई आम्ही निश्चितपणे करू आणि या संदर्भात मी पुन्हा सांगतो कुठलाही आरोपी त्याला सोडणार नाही म्हणजे नाही हा विधानसभेच्या सदस्यांच्या घरावर झालेल्या हल्ल्यांबद्दल प्रश्न लक्षवेधी आहे महत्वाची आहे आपण थोडासा वेळ द्यावा मी फक्त एवढ्याच सन्माननीय उपमुख्यमंत्र्यांना लक्षात आणून देतो माझ्या हातात तो फर्स्ट इन्फॉर्मेशन रिपोर्ट आहे त्या ठिकाणी दोन डिस्क्रिप्शन आहेत तीस तारखेला साडेसतरा ते साडेसतरा ते अठराच्या सुमारास मोटरसायकलवर अचानक दोनशे ते अडीचशे लोकांचा बेकायदेशीर जमाव हाता झेंडे वगैरे घेऊन आला पुढं मध्येच एक आहे बेकायदेशीर जमाव अंदाजे सहाशे ते सातशे एकत्र जमला त्यामुळे आपण जे पाच हजार वगैरे म्हणतात दॅट इज ऑल फॉल्स ते फर्स्ट इन्फॉर्मेशन रिपोर्ट हे पोलिसांनी दिलेली तक्रार आहे कुणी प्रायव्हेट माणसाने नाही त्यामुळे पोलीस अधिकारी किंवा पोलीस कर्मचाऱ्यांनी दिलेली ही किरण गंगाधर पवार चाळीस वर्ष नोकरी पोलीस उपनिरीक्षक नेमणूक पोलीस स्टेशन बीडशर यांनी दिलेली एफ आय आर आहे पाच हजार इज रॉंग दोनशे अडीचशे किंवा सातशे सहाशे सातशे म्हणून मी म्हटलं की जे सराईत गुन्हेगार आहेत त्यांना पकडणं आवश्यक होतं